मित्र हो, राज्याचा अर्थसंकल्प हा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये सादर केला. हा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर सगळीकडे किंवा एकाच गोष्टीकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या होत्या आणि ती गोष्ट कोणती होती, तर ती गोष्ट होती तुमच्या आमच्या लाडक्या बहिणींना आता पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार का? समस्त लाडक्या बहिणींच्या नजरा तर लागलेल्याच होत्या, पण त्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबियांच्या नजरा सुद्धा या अर्थसंकल्पाकडे लागलेल्या होत्या. खरं तर हा अर्थसंकल्प सर्वव्यापी, सर्वसमावेशक वगैरे असं देवेंद्र फडणवीस जरी म्हणत असले तरी या अर्थसंकल्पानंतर एक गोष्ट सगळीकडे बोलली जाते आणि ती म्हणजे भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची असलेली mahayuti ही फसवी आहे. त्यांनी बहिणींना गंडवलंय, बहिणींच्या कुटुंबियांना गंडवलंय आणि शेतकऱ्यांनाही गंडवलंय. आता हे सगळं सांगत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री अजित पवार आणि eknath shinde हे काय सांगतायत? खरं तर eknath shinde तसं बोलत नाहीयेत, उरलेले दोघं जण बोलतायत. कोण? फडणवीस आणि पवार. ते काय सांगतायत की आर्थिक जी काही बेशिस्त होती किंवा आर्थिक शिस्त लागण्यासाठी आम्ही हे सगळं केलेलं आहे आणि हे हा जे हे बजेट आहे किंवा हा अर्थसंकल्प आहे हा शिस्तीकडे घेऊन जाणारा अर्थसंकल्प कबूल आहे. पण ही आर्थिक बेशिस्त लागली तेव्हा अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस कुठे गेले होते? मग जर बहिणींना निवडणुकीच्या आधी पंधराशेचे एकवीसशे होणार होते किंवा ते होणार नव्हते तर मग ते आधीच का घोषित केले? आणि म्हणून मी म्हणतो की जी सर्व सगळीकडे समाज माध्यमांवर, त्यानंतर समाजामध्ये आणि अगदी सगळीकडे mahayuti फसवी आहे, खोटारडी आहे, अशा पद्धतीचं एक जनमत तयार झालेलं आहे. आता या जनमतासाठी कोण कारणीभूत आहे? eknath shinde कारणीभूत आहेत, कारण ती योजना त्यांनी आणली होती, ती योजना लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता. त्यांच्याबरोबर फडणवीस होते आणि पवार होते. म्हणजे जर फडणवीस आणि पवार त्यांच्याबरोबर होते तर मग एकटे eknath shinde कसे दोषी? अशा अनेक प्रश्नांना काल अगदी समाजाच्या सगळ्या थरांमध्ये चर्चिलं जात होतं. काय नेमकं चुकलं सरकारचं आणि काय चुकतंय, किंवा हा अर्थसंकल्प खरंच काही उत्साहवर्धक आहे का की सर्वसामान्यांच्या वाटी किंवा सर्वसामान्यांच्या पदरी पुन्हा तेच जगणं, ते तोच संघर्ष आणि तेच महागाईची जी काही मार आहे ती सगळ्यांच्या वाट्याला येणार आहे का? काय आहे हे सगळं मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, ज्या दिवशी अर्थसंकल्प सादर झाला म्हणजे सोमवारी, त्याच दिवशी एक भाजपचा मोठा नेता मला विधानभवनाच्या परिसरामध्ये भेटला आणि हा अर्थसंकल्प सादर होण्याच्या आधीपासून, काही तास आधीपासून भाजपच्या एका गोटामध्ये, विशेषतः एका विशिष्ट कॅम्पमध्ये आणि अजित पवारांच्या एका कॅम्पमध्ये अशी एक चर्चा सुरू होती किंवा असा एक नॅरेटिव्ह सेट करण्यात येत होतं की एकनाथ शिंदेमुळे कर्जाचा बोजा वाढला, एकनाथ शिंदेमुळे सरकारवर आर्थिक ताण पडला, एकनाथ शिंदेमुळे लाडक्या बहिणींना पंधराशेचे एकवीसशे द्यायचा वादा केला गेला आणि हा सेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा जो बोजा आहे त्यामुळे इतर विभाग जे आहेत ते कोलमडून गेले, विकासाला पैसे शिल्लक नाहीयेत अशी परिस्थिती आहे. राज्यात अनेक ठिकाणी ज्या पायाभूत विकासाच्या गोष्टी सुरू आहेत, कामं सुरू आहेत, त्यातल्या ठेकेदारांना द्यायला पैसे नाहीयेत, ठेकेदार त्यामुळे काम थांबवत आहेत आणि राज्याच्या वेगवेगळ्या भागांमध्ये विकासाची कामं ठप्प झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. ठेकेदार, कंत्राटदार यांना पैसे न मिळाल्यामुळे ते सुद्धा हवालदिल झाले. आता हा जो संपूर्ण अर्थसंकल्प आहे राज्याचा, हा साधारण सात लाख वीस हजार कोटींचा आहे आणि जर या अर्थसंकल्पातला आपण जर एकूणच विचार केला तर आता राज्यावर साधारण नऊ लाख बत्तीस हजार कोटी रुपयांचं कर्ज आहे. आपल्या एक आपल्याला राज्याला जर एखादं कर्ज घ्यायचं असेल तर ते कर्ज राज्याच्या स्थूल उत्पन्नाच्या, महसुली स्थूल उत्पन्न जे आहे त्याच्या पंचवीस टक्क्यापर्यंत घेता येतं असं केंद्र सरकार आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असं म्हणते. आपलं ते जे प्रमाण आहे ते साधारण एक अठरा पूर्णांक पन्नास म्हणजे साडे अठराच्या टक्क्यांच्या आसपास आहे. त्यामुळे तिथे आपण थोडेसे सुरक्षित आहोत. हे जरी खरं असलं तरी कर्जाचा बोजा वाढतोय हे काही नाकारून चालणार नाही. आता हा कर्जाचा बोजा वाढतोय याची कारणं की मागच्या काही वर्षांमध्ये आता हे काय फक्त एकट्या शिंदेंनी वाढवलं का, तर त्याचं उत्तर नाही. हा भाजपचा नेता मला तेच सांगत होता की ज्या पद्धतीत आमचे भाजपचे लोक शिंदेंना कॉर्नर करण्याचा प्रयत्न करतायत आणि देवेंद्र फडणवीस हे आर्थिक जाण असलेले, आर्थिक कौशल्य माहीत असलेले असे नेते आहेत असं ठासवण्याचा आमच्या काही सहकाऱ्यांचा प्रयत्न आहे. तर त्या नेत्याने मला प्रश्न विचारला की जेव्हा शिंदे असं सगळं करत होते, शिंदे ज्या वेळेला सांगत होते की एप्रिल महिन्यापासून एकवीसशे रुपये दिले जातील किंवा आम्ही निवडून आल्यानंतर एकवीसशे रुपयाचं लाडक्या बहिणींना मानधन मिळणार आहे, या गोष्टी जे सांगत होते त्यावेळेला त्यांच्या उजव्या बाजूला फडणवीस होते, डाव्या बाजूला अजित पवार होते. मग त्यांना हे सगळं ऐकता येत नव्हतं का? त्यांना हे सगळं कळत नव्हतं का? ज्या वेळेला ही योजना आली, ही योजना मूळची मध्य प्रदेशमधली आहे, तिथे शिवराज सिंग चौहानांनी ही योजना आणली आणि त्यांनी सलग तीन वेळा राज्यात भाजपचं सरकार आणलं. आता त्याच फॉर्म्युलावर एकनाथ शिंदेंनी काम केलं. अर्थात दिल्लीतल्या मोदी शहा यांच्या भाजपने त्यांना पूर्ण सूट दिली होती हे करण्यासाठी आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंनी ते केलं. आता यासाठी eknath shinde यांनाच टार्गेट करण्याचा प्रयत्न हा काही मंडळींनी केलेला आहे. आता आपल्याला एकनाथ शिंदेंचा पुळका आलाय का, तर त्याचं मुळीच उत्तर नाही असं आहे. एकनाथ शिंदेकडून काही गोष्टींच्या चुका झाल्याही असतील, त्या होत असताना देवेंद्र फडणवीसांनी पाहिलं. देवेंद्र फडणवीसांकडे उपमुख्यमंत्री पद होतं, एक महत्वाची भूमिका आणि महत्वाची जबाबदारी होती, ते या सगळ्या गोष्टी करेक्ट करू शकत होते. आणि हे सगळं होत असताना एकनाथ शिंदेंनी दिलेले वेगवेगळ्या आमदारांना लोकप्रतिनिधींचे निधी किंवा जी काही निधींची मुक्त उधळण केली त्यावर आता काहीसा चाप लावण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतायत, करणार आहेत आणि करतील, याचं आपण स्वागतच करायला हवं. पण आता त्याच वेळेला काय झालेलं आहे, शिंदेंनी या निवडणुकीच्या वर हा जो निव आपण जर एकूणच पाहिलं की हा जो कर्जा कर्जाचा जो बोजा आहे तो आपल्यावर कधीपासून अगदी लक्षणीय पद्धतीत सुरू झाला हे मी आपल्याला सांगतो. दोन हजार वीस आणि एकवीसला आपल्या राज्यावर किती कर्ज होतं? पाच लाख एकोणीस हजार कोटी रुपयांचं कर्ज होतं. दोन लाख एकवीस बावीस मध्ये पाच लाख शहात्तर हजार कोटी झालं. दोन लाख बावीस तेवीस या आर्थिक वर्षामध्ये ते सहा लाख एकोणतीस हजार कोटी झालं आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये हे कर्ज सात लाख तेवीस हजार कोटींवर पोचलं. आता दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जे आर्थिक वर्ष आहे त्याच्यामध्ये आठ लाख एकोणचाळीस हजार कोटीचं कर्ज आहे आणि दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये नऊ लाख बत्तीस हजार कोटीचं कर्ज महाराष्ट्रावर आहे. आता या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्या एकूण अंदाजपत्रकाच्या साधारण तीस टक्क्याहून अधिक आणि एकतीस टक्क्याच्या आसपास, म्हणजे जवळपास एकतीस टक्के आपण पकडूया, तीस पूर्णांक ऐंशी शतांश टक्के इतकं जे आपलं, आपला जो खर्च आहे हा कशावर खर्च होतो, तो कर्मचाऱ्यांच्या वेतनावर, निवृत्ती वेतनावर आणि आपण घेतलेल्या कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी. त्यामुळे एकूणच आपण अडचणीत आहोत ही गोष्ट खरी आहे. आणि त्यासाठी या निवडणुकीच्या आधी बघा, ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला शिवसेना आणि भाजप हे एकत्र होते, म्हणजे ठाकरे, शिंदे, फडणवीस सगळे ज्या वेळेला एकत्र होते आणि मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत देवेंद्र फडणवीस, त्यानंतर जर आपण पाहिलं तर पुढची अडीच वर्ष फक्त देवेंद्र फडणवीस हे काही सत्तेत नव्हते, पण त्याच्या आधीची काही वर्ष आणि त्या आता त्यानंतरही म्हणजे शिंदेच्या मंत्रिमंडळातही त्यांना महत्त्वाची भूमिका होती, पण तरीही देवेंद्र फडणवीस जर असं म्हणत असतील किंवा त्यांचे जे काही मॅन फ्रायडे आहेत किंवा त्यांचे जे काही भिडू आहेत ते जर असं म्हणत असतील की या सगळ्यासाठी एकटे एकनाथ शिंदेच जबाबदार आहेत, तर ते पूर्णतः चुकीचं आहे. आता eknath shinde यांनी काय केलं, तर eknath shinde यांनी जसं वर भाजप मोदी शहांच्या भाजपने त्यांचा चेहरा मुखर केला होता की या निवडणुकीसाठी, त्याप्रमाणे त्यांनी कॅप्टन म्हणून हे सगळं करत असताना दे दनादन घोषणा केल्या आणि मग त्यातल्या ज्या काही घोषणा होत्या या इतक्या बकवास होत्या की तीर्थाटनसारखी जी योजना आहे जिची खरं तर काही गरज नव्हती, पण ही योजना जाहीर करण्यात आली. वेगवेगळ्या तीर्थस्थानांवर ज्येष्ठ नागरिकांना नेण्याची ही योजना होती. आनंदाचा शिधा होता ज्याच्यावर सहाशे वीस कोटी रुपये खर्च झाले, कारण शिवजयंती, त्याचप्रमाणे गुढीपाडवा, दसरा, दिवाळी यासारख्या सणांना आनंदाचा शिधा म्हणजे पाच वेगवेगळ्या जीवनावश्यक वस्तू लोकांना दिल्या जात होत्या. आणि त्याचप्रमाणे ही ladki bahin yojana होती, शेतकरी कर्जमाफी जी होती ती पूर्ण केली जाणार होती. अशा अनेक गोष्टी या निवडणुकीच्या वर्षात केल्या गेल्या होत्या. आता तुम्ही म्हणाल की हे निवडणुकीसाठी झालं, पण हे जर झालं नसतं तर मित्र हो लिहून ठेवा, महायुतीचं सरकार हे पुन्हा महाराष्ट्रात आलं नसतं. इतका महाविकास आघाडीने सगळा कार्यक्रम यांचा फिट केला होता, पण शेवटी लाडकी बहीण या सगळ्या गोष्टीसाठी धावून आली, तिने विक्रमी मतदान केलं आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील महायुतीने पुन्हा एकदा महाराष्ट्राची सत्ता मिळवली. पण सत्तेची समीकरणं चुकली आणि eknath shinde यांच्या ऐवजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. आता जे होतं ते आपल्या आयुष्यात चांगल्यासाठी होतं असंच आपण सगळ्यांनी म्हटलं पाहिजे, कारण कर्जाचा बोजा आहे तोही जर नसेल तर हा राज्याचा गाडा पुढे जाणार कसा, गोष्टी पुढे होणार कशा, हे सगळं खरं असताना देवेंद्र फडणवीसांसारखा आर्थिक शिस्तीचा अर्थमंत्री किंवा मुख्यमंत्री आणि अजितदादांसारखा करड्या शिस्तीचा अर्थमंत्री मिळणं हे तितकंच गरजेचं आहे. पण म्हणून हे तिघही कालही एकत्र होते, आजही एकत्र आहेत. आता अर्थात प्रत्येक जण एक दुसऱ्याच्या पायात पाय घालण्याचा प्रयत्न जर करत राहिला तर जसं मी माझ्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की एकोणीसशे नव्याण्णवचा फ्लॅशबॅक सुरू होऊ शकतो, तसाच फ्लॅशबॅक सुरू होण्याचे संकेत या अर्थसंकल्पाच्या दिवशी सुद्धा मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाच्या पत्रकार परिषदेच्या वेळेला बघायला मिळाले. eknath shinde यांची तिथे उडवली गेलेली खिल्ली किंवा eknath shinde यांच्याकडून पुन्हा पुन्हा तीच गोष्ट उगाळत बसणं, या सगळ्यामुळे mahayuti हिचं फारसं काही बरं चाललेलं नाहीये असं समजायला आणि दिसायला खूप मोठा वाव आहे. कारण जे मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर संघामध्ये घडलं त्यानंतर लॉबीमध्ये उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली, अजित पवार यांचीही भेट झाली. आता या भेटी जरी अचानक होत असल्या, चुकून होत असल्या किंवा योगायोगाने होत असल्या तरी त्यामध्ये बरंच काही दडलेलं आहे. एकूणच हा अर्थसंकल्प जितका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाटतोय तितका तो काही सर्वोत्तम नाहीये. अजित पवार यांना जितका तो करड्या शिस्तीचा वाटतोय तो करड्या शिस्तीचा आहे की नाही हे पुढच्या आर्थिक वर्षात कळणार आहे. कारण तोपर्यंत पायाभूत विकासासाठी सुरू झालेली ही सगळी घोडदौड खरंच पायाभूत विकास उभा करणार आहे की नाही, की पुन्हा मागचे पाडे पन्नास असंच होणार आहे, हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. एकूणच महायुतीने लाडक्या बहिणींना फसवलंय, महायुतीने शेतकऱ्यांना फसवलंय, महायुतीने आनंदाचा शिधा मिळवणाऱ्यांना फसवलंय, अशा पद्धतीचा माहोल हा या बजेटनंतर किंवा या अर्थसंकल्पानंतर होताना आपल्याला दिसतोय. आता या फसवणुकीच्या टीकेतून, आरोपातून किंवा या एकूणच रोषातून mahayuti बाहेर पडणार की नाही हे बघणं खूपच औत्सुक्याचं आहे. आपल्याला काय वाटतंय, लाडक्या बहिणींना महायुतीने फसवलंय का? पंधराशेच्या ऐवजी निवडून आल्यानंतर एकवीसशे देऊ असं सांगणारी mahayuti आता या सगळ्या आर्थिक डोलाऱ्याची किंवा आर्थिक बेशिस्तीचं बिल एकनाथ शिंदेंवर फाडतंय हे आपल्याला पटतंय का? eknath shinde यांनी पुन्हा सत्तेत येण्यासाठी आणि आपल्यालाच मुख्यमंत्रीपद मिळणार आहे या आविर्भावात काम करताना वारेमाप घोषणांची उधळण केली हे आपल्याला पटतंय का? जर आपल्याला पटत असेल किंवा या संदर्भात आपल्याला काही म्हणायचं असेल तर आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा, त्यावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.